क्रांतिकारी जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हाय, हॅलो सर्वांना. कशा आहात सर्वजण? झाला का चाय वगैरे, संध्याकाळचा जेवण वगैरे सर्वांचं? माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कमेंट करा सर्वांनी, लाईक डन सुद्धा करा. Comment fast. Hi. Hi. बोला सर्वांनी, कशा आहात सर्वजण? लाईक डन करा, कमेंटसुद्धा करा.
मराठी मध्ये कमेंट करा सर्वांनी. दादा, मराठीमध्ये कमेंट करा. लाईक डन करा सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांनी कमेंट, लाईक डन. विराज 86, हेलो भाभी जी, बोलो. लाईक डन करा सर्वांनी, कमेंटसुद्धा करा. हेलो भैया, हाय, कैसे हो आप? लाइक डन. नया है तो चैनल पे सब्सक्राइब कर दो. मैं ठीक हूँ. भैया बोल रहे, कैसे हो? मैं ठीक हूँ. लाईक डन कर दो. लाईक करा सर्वांनी, सबस्क्राईबसुद्धा करा नवीन असाल चॅनलवरती तर. माझं लाईव्ह पुण्यावरून चालू आहे. माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चला, कमेंट फास्ट, सर्वांनी कमेंट करा. लाईक डन सुद्धा करा. नवीन असाल चॅनलला सब करायला विसरू नका. दादा, ताई, कशा आहात सर्वजण?
रमाने एका लुगड्यावर दिवस काढिले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाहिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाहिले. लाईक डन करा सर्वांनी, सबसुद्धा करा. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम सर्वांना. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं. सर्वांनी लाईक डन करा. Like done, comment fast. मी आत्ताच नवीन नवीन लाईव्ह घेत आहे. सर्वांनी. अविनाश सोनवणे भैया बोलतात, आयास आयास न भेट का? ओके भैया. संदीप भैया म्हणतात हाय. हाय दादा, कशा आहात? चाय वगैरे झाला का? जेवण वगैरे? अविनाश दादा म्हणतात चलो मुंब. अविनाश मुलके दादा म्हणतात कोणतं गाव मॅम? माझं गाव अमरावती आहे दादा. मारुती वडजी, जय शिवराय. जय शिवराय ताई म्हणता. जय जय शिवराय दादा, तुम्हाला पण माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल स्वागत आहे तुमचं. पठाण भैया म्हणतात नाव काय आहे तुमचं? माधुरी आहे दादा माझं नाव. अविनाश मुलके म्हणतात मी सांगलीचा. ओके. अविनाश सोनवणे दादा म्हणतात ताई टायपिंग चुकीची झाली. ओके दादा, काही नाही हो, चालतंय. लाईक डन करा दादा. सर्वांनी व्यवस्थित कमेंट करा, घाण कमेंट कोणीही करू नका. तुमची ताई समजूनच कमेंट करा. मी नवीनच लाईव्ह चालू केलेला आहे. मला काही एवढं सध्या 2च दिवस झाले मी लाईव्ह चालू केलेला आहे.
लाईक डन करा दादा सर्वांनी. सर्वांचं धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. पठाण दादा म्हणतात, गाव तुमचं कोणतं आहे? अमरावती आहे दादा माझं गाव, पण मी पुण्याला असते. विजय कोरडे दादा म्हणतात, जेवल्या का मग ताई? नाही ना दादा, स्वयंपाक व्हायचा आहे अजून, जेवण पण व्हायचं आहे. लाईक डन करा दादा सर्वांनी. कमेंटसुद्धा करा, लाईक डनसुद्धा करा. सर्वांना धन्यवाद लाईव्हमध्ये आल्याबद्दल. पठाण दादा म्हणतात, बरं ठीक आहे. हो दादा, ओके. लाईक डन दादा करा दादा, सर्वांनी लाईक करा व्हिडिओला, लाईव्हला सर्वांनी लाईक करा. सर्व नवीन दादांचं माझ्या लाईव्हला स्वागत आहे. सर्वांनी लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सब करायला विसरू नका सर्वांनी. जेवण झालं काय तुम्ही ताई? पठाण दादा म्हणतात. नाही ना दादा, व्हायचं आहे अजून, बनवायचंच आहे माझं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण वगैरे सर्वांचं? लाईक डन करा दादा सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कशा आहात सर्वजण? पठाण दादा भैया, तुम्ही कुठून बोलत आहात? पठाण दादा म्हणतात, काय बनवायचं आहे जेवण? अजून ठरलं नाही भैया, गॅसपाशी गेल्यावरच ठरतंय. तुमचं झालं का भैया जेवण? विजय कोरडे दादा म्हणतात, चालू आहे जेवण. ओके दादा, करा जेवण. लाईक डन करा दादा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा नवीन असाल तर.
पठाण दादा म्हणतात पालम मुक्काम काम पेपली पिंपळगाव. ओके दादा, नीट कमेंट नाही केली दादा तुम्ही, मला वाचताच नाही आला व्यवस्थित. लाईक करा दादा सर्वांनी. पठाण दादा म्हणतात ठीक आहे, ठीक आहे, ओके. लाईक डन करा दादा सर्वांनी. नवीन असाल चॅनलला सब सुद्धा करा. सर्वांना परत एकदा लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या दादा तुमचा सर्वांचा. लाईक डन करा दादा सर्वांनी, कमेंटसुद्धा करा. तुमच्या या ताईला सपोर्ट करा दादा. जय भीम, जय शिवराय सर्वांना. अच्छा, पठाण ताई बोलताय का तुम्ही? मी शाळा शिकली नाही ताई. ओके ओके, चालते. तुम्हाला जसं आलं तसं पाठवा कमेंट, चालतंय, काही हरकत नाही, चालतंय. लाईक डन करा ताई दादा सर्वांनी, लाईक डन करा व्हिडिओला, लाईव्हला माझ्या सर्वांनी. कमेंटसुद्धा करा, लाईक डन करा. नवीन असाल चॅनलवरती सबसुद्धा करा सर्वांनी. बरं म्हणतात पठाण, ओके.
गुशखाना दीदी म्हणतात बरं ताऊ काय गुशखाना पठाण ता. ओके, चालते चालते. कमेंट डिलीट नका करू, चालतंय ताई. लाईक डन करा ताई व्हिडिओला, लाईव्हला माझ्या. डबल पिन करून लाईक डन करा सर्वांनी. माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे, सर्वांचे आभारी आहे. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर. एक कॅमेरा नाही लागू राहिला ना. हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? चला लाईक डन करा सर्वांनी पटापट. माझा आपण दिसत नाही ताई, माझा कॅमेरा बंद पडलाय, काय झालं तर मध्ये फोन आलताय ना, त्याच्यामुळं चालू होत नाही आहे.
लाईक डन करा सर्वांनी. नवीन असाल चॅनलला सबसुद्धा करा. बालू बांडे, जेवण झालं का ताई? नाही, जेवण व्हायचं आहे माझं. तुमचं झालं का दादा जेवण? आवाज येत नाही, आवाज येत नाही आहे म्हणते. डबलच लावा लागेल मला लाईव्ह, आवाजच नाही यायला लागला.